मित्रांनो, अमरावती शहरातील घरे फोडणाऱ्या एका विधी संघर्षित बालकाला गुन्हे शाखेच्या युनिट 1ने 20 जुलै रोजी रात्री ताब्यात घेतले. त्याच्याकडून घरफोडीचे 11 गुन्हे उघडकीस आले. मात्र त्यातील 4 प्रकरणात तक्रार दाखल नव्हती. त्याच्याकडून 20 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहे. मित्रांनो, राजापेठ परिसरातील माधवनगर येथील अनिरुद्ध जोशी यांचे घर फोडून 3 लाख रुपये, सोन्याच्या बांगड्या, अंगठ्या, नेकलेस व चांदीचे साहित्य असा एकूण 7 लाखांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. या प्रकरणी अनिरुद्ध जोशी यांनी 19 जुलै रोजी राजापेठ ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गुन्हे शाखेचे युनिट 1 या गुन्ह्याचा समांतर तपास करीत होते. सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात आली. त्यात रेकॉर्डवरील विधी संघर्षित बालक घटनास्थळावर दिसून आला. त्यानुसार त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. यासोबतच आणखी 11 ठिकाणी घरफोडा केल्याचे त्याने सांगितले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.